नमस्कार, सुमन गोट फार्म. आज शेळ्या राखत राखत डोंगराला आलो होतो, तर नाना भेटलेत, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहेत. आणि मागं जे दिसतात ते आपल्या शेळ्या आहेत मित्रांनो, झूम करून दाखवतो मला. हा आपल्या शेळ्या आहेत आणि बाजूला आपल्याच ह्यांची मेंढरं चरत आहेत. तर शेळीपालन परवडतं का मेंढीपालन परवडतं ह्या विषयात त्यांची मुलाखत घेऊन नाना, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आणि गाव सांगा आणि जिल्हा बोला मोठ्यानं.
हां, काशीनाथ दादा सोलवणकर.
हां, गाव?
गाव दुधबावी.
तालुका?
जिल्हा सातारा.
बर, जिल्हा सातारा. किती दिवस झाला आता हे मेंढर राखताय तुम्ही आता?
बरेच झाले, चांगले 20 वर्ष झालं बरं.
20 वर्ष झाले का?
हां.
मग कधी मेंढरं सोडून शेळ्या वगैरे राखल्या का, किंवा मेंढरं मोडून कधी शेळ्या केल्या का, किंवा आता मेंढरात परवडतं का शेळ्यांमध्ये परवडतं आपल्याला? शेळ्या का मोडल्या, थोडं त्याची कारणं सांगा बरं आम्हाला.
शेळ्याचं म्हणजे खाजगी परवडा आपल्याला.
खात गेलं म्हणजे असं काय खर्च येतोय किंवा कसं?
खर्च नाही, झाडपाला नाही, हे नाही.
हां हां.
त्याच्याला काठी कुटी लागते शरीराच्या तिला, तर शरीर हे होत नाही तिला.
मग करडं परवडते ती विकायला काही कुकरी परवडते मेंढराची?
मेंढराची कशी, मेंढराचं व्हायचं उत्पन्न कमी आहे आणि शरीराचं उत्पन्न जास्त आहे.
हां हां.
शरीराचं कसं आहे, बोकड जर घरचा असला तर शेळ्या ताणी करते तूच लागते ते.
बर, हां.
तसं मेंढरू नाही बा, मेंढरू चारा झाल्यावरच आखाडाच्या टायमाला.
हां, हिटवर येतं थोडक्यात.
हा,
तसं शेळ्याचं नाही, बोकड असलं की ती चालू.
चालूच. ती काय झालं मग शरीराला वाज खाया मिळलं का नाही रिटून, शेळ्या लगेच लागते ते, ताण्या शेळ्या लागते ते.
हां, लागते, ताण्या शेळ्या लागते का?
हा,
हे आपली मेंढर किती कुकरी देते ती? एक देते का दोन देते?
दोन देते ती, काही मेराला दोन दोन आहे ती, काही काला एक एक आहे.
मग कोकऱ्यामध्ये साधारण परवडतंय आपल्याला का करडात?
कर्जात परवडतंय की, पण शेळ्याला खाजगी पाहिजे, झाड झुडू पाहिजे.
होय, झाड झुडूप पाहिजे. करडं कशी विकली पहिली तुम्ही?
करडई कायच 5,000 आणि 6,000 आणि 7,000 आणि कवा.
आणि ही कुकरी कशी विकता आता?
कोकरी 7च्या पुढंच.
7च्या पुढंच.
हो हो.
कुकरी विकायला किती महिने झाले कुकरी काय ती?
3 महिन्यात कोकरी 30 मेन राहील.
30 मेंढर आहे ती.
हा,
आणि त्याच्यामध्ये शेळ्या किती आहेत त्या?
शेळ्या 10 आहेत त्या.
10 शेळ्या आहेत त्या.
हा
हां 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 हां. बाकी काय त्याला सकाळ संध्याकाळ खाया वगैरे काय ठेवता का?
ठेवतो की.
काय काय ठेवता?
मका कुठं आपलं हे बांधायचं करडांना खायला, म्हणजे सुबाबळीचा पाला हे कुठं जा हे
होय. हां हां. का मित्रांनो, त्यांचा हा बालगा आहे. कुठल्या ह्याच्यातला आहे, जातीतला?
म्हणजे करासमधलं आहे नुसतं.
क्रॉसमधला आहे का? हम्म, हम्म, हम्म.
मित्रांनो, असं आहे, त्यांची मेंढरं आहेत. चारी बाजून डोंगर आहे गावाला आमच्या, त्यामुळं मेंढीपालन शेळीपालन गावातले भरपूर लोक करतात. मग त्याच्यापेक्षा आपल्या ह्या मेंढराच परवडते त्या.
हा.
चला पुढं आता मेंढरं चालली बघा.
पडेल आणि काय जाऊ आता.
हो, लांडग्याचं भीती आहे. चला, त्यांची मेंढर आता पुढं चाललेली आहेत पाणी पिण्यासाठी. आपली शेरड काय खालीच राहिलेली आहेत. हे आपले दोन वाघ आहेत बघा. लांडग्यामुळं हे असे कुत्रे आपल्याकडे तरणी भांडे असल्यामुळं भीती नाही, पण तर थोडं लक्ष ठेवून राहावंच लागतंय. हे आपली हे असा परिसर आहे बघा आपला गावाकडला डोंगरांचा. अशी आपली 20 शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा कशा, हे बोरीचं झाड आहे बघा, साधी बोर आपली आंबट बोर. आणि अशा आपल्या शेळ्या आहेत. थोडा आता पाऊस टिपकायला लागलेला आहे. हे अशा शेळ्या आहेत आपल्या, एकूण 20 शेळ्या आहेत. बघा कशी वलन देऊन खाते ती. तर नानांची आपण थोडी मुलाखत घेतली. चला, आपल्याला नाद आहे थोडा शेळी पालनाचा. मित्रांनो बघा, आता ह्या बोरीच्या झाडाला बोरं लागलेले आहेत, दिसते ती का? मग शेळ्या राखत राखत अशी बोरं बी खायला गावते ती. रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनापासून थोडं लांब. बघा शेळ्या तर कशा खाली बोरं इथून खाणार आणि फ्रेशसुद्धा होतं माणूस व्हायचं गावाला आल्यावर. मग आंबट बोर गच झाड भरलेलं आहे. खरा सीझन हा दिवाळीमध्ये असतो बोरांचा, पण ह्या बोरीला थोडं लवकरच बोरं आलेली आहे ती. मग कशी बोरं पडलीत खाली. पावसाचं वातावरण झालेलं आहे. विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट सुरू झाल्यामुळे आपल्या शेळ्या भुजून गेल्या होत्या. तर व्हिडिओ आवडल्यास सुमन गोट फार्म या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.